साईमाई सकाळ मित्रांनो, आजचा चौथा दिवस आणि इगतपुरी स्टेशनच्या काही अंतरावर आपली रात्रीची वस्ती होती आणि काही कारणास्तव कारणास्तव नाही चुकीमुळे आपला इंट्रो डिलीट झालेला आहे आणि त्याच्यामुळे आपण व्हॉइस बॅकग्राऊंड देऊन आजच्या व्लॉगला स्टार्ट करू. तर ओम साईराम मित्रांनो, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करू आज पुन्हा एकदा व्लॉग स्टार्ट करतोय. मी गौरीपाडाचा, माझं नाव TANMAY MHATRE, मी महाराष्ट्रांना मराठी जागृत एकविरा माते की जय. इगतपुरी स्टेशन पासून थोडा पुढे आलोय आणि या साईडला आपल्याला एक साईडला हायवे आहे आणि एक साईडला साईंची वाट आहे सेपरेट आणि इकडे आपल्याला देवीच्या पाडावली पालखी सुद्धा भेटलेली आहे. आणि आता साईबाबांचं दर्शन घेऊ आणि आजच्या दिवसाला सुरू करू. आता चहाच्या स्टॉपवर पोहोचलेलो आहोत आणि इकडे बघा आपले पब्लिक आले डुले महात्मा फुले नुसता व्हिडिओ काहीच करीत आल्या आणि आमची मजा बघत काय करता त्यांचं काय चालू आहे ना काय नाही.
चॅनल तो चॅनल
इकडे बघा सगळी घोटीची पब्लिक, काय पब्लिक. साईराम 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 मित्रांनो, मित्रांचं लक्ष नाही बाबा, तपशील हो. साईराम. आणि इकडे आपली पालखी.
आणायला चांगला आणा तुम्ही पाहिले तुला त्याने सांग
ए बिस्किटाचा पुरा द्या.
ही नुसती चुमरी पारले चाव, मना पुरा दे, मना चहा दे, मना या दे, मना त्या दे.
सरळ सरळ
अरे या काय गाणं आहे का? किती बिस्किट घालून किती तिघा जण फक्त तुम्ही
किती वसूल झाला याचा विचार.
किती घालवलं तुम्ही? किती घालव?
दादा फक्त ना सहाशे दिल्या, एकशे ऐंशी रुपये झालं.
काल दोनशे झालतो
एकशे ऐंशी रुपये पैसे वसूल करायला आलं. किती आला
एकशे ऐंशी रुपये वसूल झालं.
तू? काल तर दोनशे पंचवीस बोललेला.
नाही नाही एकशे पंच्याहत्तर बोललेलो.
बघा बघा तुम्ही किती पुरं घाला आता?
पाच पाकिटा.
पाच. बाटलीन जा येते बाटलीन.
अरे बटर पण दहा खाल्ले.
अजून पालखी गेली, असा अटकत होता. पालखी गेली पुढे आणि आता आम्ही घोटीच्या बाजारात आहोत आणि आता इथून आपण Shortcut मारणार आहोत आणि त्यासाठी रस्त्याला भूक लागेल म्हणून काहीतरी नियोजन करू आणि मग इथून वराना हो वराना वरा गोलांडी मारू. आपले गोलांडी ते आली नाही आहेत, गोलांडी मारू आणि Shortcut मधून जाऊ. आंधीच हाऊस ना त्यानंतर पाऊस.
आता प्लॅन ठरले का शॉर्टकट मध्ये खायला आपण चायनीज भेल बनवू. तर तोच सामान शोधतोय, कोणी इकडं जात आहे, कोणी तिकडं जात आहे, फिरून फिरून पाय तर दुखलेत, पण आता काय करणार, घ्यायला तर लागेलच.
चार पाकिट द्यायचे कोबी चटणा घ्या का ना पैसे उरला पत्रवलीचा पाकिट पण घे. भले प्लेट
पलसाची पानं घेऊ चल. साईडला बघू शकता कमल म्हात्रे दिसलेला आम्हाला. आणि आता आम्ही इकडं सर्व थांबलो, इकडं कोब्या घेतल्यात, इकडं शेव घेतल्या. तर आपण किती ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा जण आहो आम्ही सगळ्यांना.
उभा पण तसंच राहिले.
हो ना. तर आम्ही जाऊ रस्त्याला, भाजी भाजी नाही सॉरी भेल बनवू आणि खाऊ मस्त. शॉर्टकटला जाऊ तेव्हा, अजून घुसलं नाही शॉर्टकट मध्ये. आज नाश्त्याला उपमा आणि नाश्त्याच्या स्टॉपवर थांबलोय आणि इकडे नदी आहे मस्त, पाठीमागे पालखी आहे.
शेवट जास्त घेतले त्यांनी.
आता जस्ट पोहोचलोय गोटीच्या बाजारातून.
हो काय
ए, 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 ए. घ्या ना, घ्या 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 मित्रांनो घ्या.
गाईज, आम्ही नाश्ता करतोय आता.
नाश्ता करतो आम्ही आता, नाश्ता घेऊया पहिले.
आता इकडे
काय न्यायच्या लायकीच बोललो.
ए
चायला ते दोन तर अजून तिकडेच आहेत.
येणारच नाही नंतर.
तीन आहेत ते.
ते सात सात किलोमीटर लांबच त्यातले.
कोणती? तो मग ते आपल्याला सकाळी भेटलेलं इकडे.
अरे हा ते सात किलोमीटर लांब आहे. अरे एकदम पुरा भागला तो मयूर. ठीक आहे. अरे बसायला सांग ना त्यांना.
बस बस.
तीन चार जण मागे राहिलेत आणि आता आम्ही आराम करतोय. आणि ते जस्ट आता आलेत, ते जसे बसतील ना तसे आम्ही उठू आणि पुढे जाऊ. आणि बघा हे बाकीच्या पालखीतले काही पण शॉर्टकट मारतात. आता बघा हा एक आहे, थोडा बसू देत. नितांशू सगळे कुठं?
नाही ते
आता यांचा टोन बघू आपण.
कृष्णा कृष्णा नाही, चला बघा मसाला चाललाय ते.
चला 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 चला
अरे तुमच्यामुळे टाइमपास जाम असतं रे. अरे तुम्ही बारीक आहेत रे, तुम्हाला हागायला
चला.
अयो नितांशू टाइमपास करत बसलोय
जागा नाही का तुम्हाला?
आई शपथ जा,
तिथं, नव्हता करत.
पाणी गार मारा,
माझंच नाव टाका आता. हा आता आता बोलशील वास आले तुला, स्वतःच्या वास आला हे वाटत तुला.
पाणी आणायचं ना बाहेरच्या. एवढा वास.
कोमट्या कोमट्या
चालतं तरी का बा
जरा वेळ तर.
आल्या आल्या येऊन बसलं चाईला, आलो पण नाही तो उठले.
कोणाकडे
टिचुकल्या तुला याबद्दल काय बोलायचं मला ते सांग.
हे बघा, आमच्या बरोबर एक नितांशू म्हणून मुलगा होता.
हा होता ना, आहे रे.
आहे म्हणजे आहे, पण तो मागे आता.
हा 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 मागे
तर त्याची सर्वांनी विचार केलेला आहे.
ब्लॉग बघतील.
त्याच्यात मेन त्याच्यात मेन म्हणजे अं, आपला माझा मित्र
नको नको. हा बोल बोल. हा
टॉपचा हत्यार
हा अनिकेत
टॉपचा हत्यार.
अनिकेत म्हात्रे
अनिकेत म्हात्रे
हम्म
उर्फ लाला
मुंड्यावाला.
तर ह्यो भरपूर त्यांचा लीडर झालेला आहे आता.
अरे इकडे बघून बोल ना, तिकडे कुठे चालले, इथं बोल.
हा, तो त्यांचा लीडर झालेला आहे आता.
हा हा
आता तोच सर्व काही करणार आहे, करता धरता त्यांचा तोच आहे.
तोच आहे.
तर रात्री पाय दाबून देण्याची सेवाही तोच करणार आहे.
हा
आणि आमच्या बरोबर सहा कासव दिलेले आहेत फक्त.
सांग आता.
डोमगावलं ते डोमगावलं.
<laughs> सहा कासव आहेत त्या ते हा पेट्रोल पंप आला का हागायला झालं.
पेट्रोल पंप आला का गुस्तान.
एक थांबला का सहा जण थांबलेच पाहिजे. म्हणजे ते कासवाचा का हे सश्याची कशी गोष्ट आहे, त्यांनी गाजर खाल्ले का तो पाला तो पहिले, मग परत त्याला दिसला प- का बाबा कासव लय लांब आहे, मग चला घ्या झोपून.
हा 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 हा
मग राहतात झोपून सर्व साही जण झोपतात.
पण ते जाऊन दे, तुझ्या भंगार घेऊन चालले कुठे पुष्ट बिष्ट घेऊन.
हे Shortcutचा सर्वात मोठा ह्योच फायदा.
हा फायदा.
याच्यावरती झोपायला बसायला पोरांना एवढी हा
हा पोरांना, स्वतःला नाही ना, पोरांना.
हे साय आता सेवा करतोय म्हणून करतोय.
स्वतःला पाहिजे ते नाही सांगत.
हो, स्वतःसाठी केला असता तर पहिला जाऊन तुमच्या बॅगी पण नसत्या उचलल्या.
आणि आता लागलेला हवेला समृद्धी महामार्ग हवे काही खालशा चालल्यान आणि आम्ही सेफ्टी फर्स्ट त्या साईडूनच आलो, इकडून चालली. इथे डिवायडर आहे आणि पाठीमागा तीन चार जण आहेत. काय बघू सर, बैला पाकली, बैला आली वरती. यो बा, यो बा कसं चढते, चढ चढ स्पायडरमॅन. यो बा, यो बा, बाबू सोना, बाबूने खाना खाया. यो बा, यो बा, तारपत्र घेऊन कुठे चालले रे तू? हा
अनिकेत, अनिकेत.
हा आता आण्या कसा चढता आपण ते बघूया. आण्या आला आला,
हो हो भेसडा.
देव का आलो आलो तो स्पायडरमॅन, तो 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 यो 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 यो.
इथले सरळ
हा आता याची मजा. ये ये पटकन, घेना बिना काही नाही, काही नाही.
ये पटापट.
त्यांनी विचार केला जायला फुकाट आलो यांच्या जोरीला, फुकाट आलो बोलतो फुकाट. हे बघा इथून चाललेत चालत चालत. जर तिकडून जायचं असेल तर नागवाडी सारखा वळत वळत जायला लागेल. आणि समृद्धी महामार्ग Shortcut मारला तर डायरेक्ट सरळ सरळ सरळ. तो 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 कसा चालला?
तो सो गाईज, आता समृद्धी महामार्गाला आम्ही ऍडव्हेंचर करतोय आणि त्यांना
ऍडव्हेंचर करतो आम्ही. इकडे बघ, इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
हळू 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 खाली उतरतोय.
याला दाखव ना कसा धरतो ह्यो.
<laughs>
त्यांना
यो यो माणूस आहे ना, यो माणूस आमच्या ग्रुपमध्ये इम्पॉर्टंट आहे.
देव आहे, देव देव, आम्ही देव माणूस.
यो नसला ना यो नसला ना तर मग काही मजा नाही. इकडं कोबी कापायला घेतले, चायनीज भेल बनव जुगाड चालू आहे थैल्यावर आणि या साईडला सगळे आता विश्रांती करतात.
एवढा आहे बघ. हे आम्ही नीट ठेवलं, नीट ठेव पाराची आणि काय काय थांबले टाटली बिटली नको मागू.
हे टाटली बिटली आण र भेटली तर.
हे पोचली का पालखी बघ.
ए बाय बाय, इकडे जुगाड चालू आहे.
पोचली अरे कवाच.
बिचारे आई देते, आई मदत करते आम्हाला. टाटली उचलली. यो पका भंग्याचा आहे हो.
काय असेल कोबी, कोबीचीच
चायला याने चमचा बिमचा आणला त्यांनी.
नाही बरोबर आहे लवकर. तरी आज एवढं मोठा टोप आणला असेल का काहीतरी.
बघू थांब ना, ते भांडी काढल्या ते. हा बघ बघ बघ, परत आणला.
थांब ए, लगेच नको टाकू.
बघ बघ किती धावपळ चालू आहे. बघ बघ कवरी मेहनत. आई आई धन्यवाद धन्यवाद. परत आणले, इकडे चमचा आणले. जुगाड जुगाडू माणूस आहे जुगाडू. इकडं कोबी कापून झाले ऑलमोस्ट. तू भे यो भेल खोलूनच बसला. भेल म्हणजे शेव खोलून बसला.
शेव टाकायचे त्याच्यान.
टाकायचे टाकायचे.
मग अरे कोबी टाक कोबी.
काके काय आणि बोलून
बारीक कर ना कोबी जरा.
थांब ना, मिक्स नको कर, थांब जरा.
नाही बरोबर आहे.
अरे हात माखला ना.
उद्या येणार आहे.
दादाला दाखवायचं आहे ना,
काय येणार आहे?
कोण येणार
त्यांनी कालच नसता आला.
पांगा
येणार उद्या?
आहे ना इथं पाणी, हात धुवून घे. टेस्ट कर.
तो झोपणार आहे, तो काय खाणार नाही.
चिंट्या दे ना, चिंट्या घे ना टेस्ट करायला.
एक एक सगळ्यांना एक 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 वाटा चालवले. पिशव्या पिशव्यामध्ये पत्रवल्या घ्यायचा विसरलो, त्याच्यामुळे जरा नाश झाला.
आणले ना भाई.
ठीक आहे, आता काम चालवलंय.
बघणार
बघ बघ कसा करतो. हो ना, हो जरा हो.
मी काय बोललो तुला पुरून
तो माणूस कामाचा आहे. बाकी जुगाड सगळा त्याने केला.
मी कोणत्या गाव
कोणच्या नाही, तू झोपणार होता.
यांच्यावर आले ना
परत कपलं.
पोरं अशी बिलागल्या ना, अशी बिलागल्या ना सांगू नका. हे इकडे बी बसल्या.
वाटी भरून भरून घेतो.
हे कशी लागतं लागतं ना बरोबर.
हे माझं स्पेशल thanks करा ना. हे बघा कशी डिश आहे.
बघा कोबी डिश, कोबी डिश, कोबी डिश, कोबी डिश
कापला माझा.
बघला ना.
मस्त झाले, मस्त बनवले चिंटादाने.
इकडे आपला शिंगार घाटाचे शिंगार घाटाचे बनवली याने.
सगळे इथं बनवलाच बनले. सॉरी साहिलने बनवले, सॉरी सॉरी.
मी कांदा कापे.
राग राग आला, राग आला, नाही
कुठे कांदा
मला कशाला लागेल?
ना तुला नाही राग येणार ना, ठीक आहे. मग चिंटादाने बनवले, याने काय बनवलं मग?
हे कांदा दे,
मामांजी
हे शेजवान चटणी मुलं जरा स्पायसी आहे ना, तर एक
हे कांदा काप्या.
ते नाही, ते बिग बॉस बिग
नंबर टेस्ट.
ह्यो काय कोबीचा कांदा आहे.
बॉसला बोलतात.
या साईडला बघा सगळे आराम करतात सावलीखाली आणि मी इकडे टाकलंय. आणि या साईडला समृद्ध महामार्ग. आणि आता पाचच मिनिटावर आमचा स्टॉप आहे जेवणाचा, तर तिचा आराम करतो आणि त्यानंतर डायरेक्ट तिकडे जातो. मग तिकडे जाऊन पण लगेच आराम करू. अजून मला तरी वाटते पालखी पोचली नसेल. वाजलेत किती माहिती आहे का, बारा चाळीस असे काहीतरी झालं. तर चला आराम करूया. आणि अवतारावर तर बिलकुल जाऊ नका, कारण की ना शर्तींपेक्षा बेकार आलाच होता इकडं. चालता चालता पाय बघाच पाय नका बा, वाट लागल्या की वाट. आता झोपूया जरा आणि त्यानंतर काय ते बघू. इथून व्ह्यू घेऊ मस्त. इकडे भाऊजी झाले, भाऊजीने I think बघितलं ना, I think मला आता नाही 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 बघितलं बघितलं शंभर टक्के बघितलं. आलेत आलेत आलेत, सर्वांना काउंट करतायत. भाऊजी कुठे आहे? जेवलं का? जेवलं जेवलं का बोलू? पालखी पोचली का? हा आता आम्ही भेल खाली आणि जरा झोपल्या. आजचा दिवस ना रोशन दा <laughs> आजचा दिवस रोशनदानी पक्का मनावर घेतले. रोशनदा आणि काय धावल्या पावल्या, हा, नाव विसरलो.
धावल्या पावल्या
रोशनदानी चप्पल पण नाही घातली, आवड्या कडक त्या उन्हान चप्पल नाही घातली आणि तसं चालत निघले. कोणल्या तरी चप्पल दान दिली ना. हो अरे आता बाबा आता तो उलटा झाला, आताच आता तर पक्का सिरियस, आता तर झाला, आता पुरा. <laughs> हे मित्र राहिला तुमचं माग, म्हणजे Shortcut दाखवा त्याला बाबा.
त्याला ना
हा मग
तुम्ही कागदपत्रावर लिहून घ्या ग, आमची जिम्मेदारी नाही.
हो हो चालेल चालेल चालेल, पण तुम्ही नीट पोचवा.
हा हा ती जिम्मेदारी आमची, आम्ही त्याला सोडू कुठे बी.
हो पण नीट पोचवाल ना?
हम्म.
हा मग म्हणजे लवकर. हात बा किती काल झाले आमच्या आयला. जहाज घेतले आता पियाला,
एकशे पंचावन्न एकशे पंचावन्न आला का तो? एकशे ऐंशी बोलत होता ना वाटतं? हा तिकडं तोंडावर तिकडं
मस्त जेवलो, आता झोपतो.
गोडाऊन आहे ना खाली बेसमेंटला.
Two hours later.
गाईस आता सर्व निघलं गमच्या धावत धावत. दुपारी धावायचा होता आले आला ऍक्च्युली तर सुटला असता, पण एवढं दमलेलं ना तर लक्षातच नाही राहिला. आता पताका निघलाय पुढे, पताकाच्या जोडीला आता आम्ही सर्व चाललोय आणि पालखी पण आता थोड्या वेळात निघेल.
तुझ्या आयफोनची वायर कशी आहे?
आहे ना तुझ्या?
जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः.
A few moments later.
चल चल साईराम चल. आमच्या सर्व साईरामाने नॉनस्टॉप पालखी घेण्याचा चॅलेंज घेतलाय. बोलतो नॉनस्टॉप घेऊ, नॉनस्टॉप बोललो.
ह्यो कोण आहे पाठीमागं?
कोण?
इकडे पाठीमागं कोण आहे? हात नको लावू, हात नको लावू.
आम्ही पण त्यांना सपोर्टला आहोत. ते जमलं तर आम्ही पण घेऊ. पालखीच्या चिंटाचा असं बोलतो का भाऊजी आपल्याला निघत बोलवतो ना पालखीच्या पुढे चाललं, पण त्याचं बरोबर आहे, असं चुकत नाही. पालखीच्या पुढे नाही जायला पाहिजे किंवा पताकाच्या पुढं. पण आता आम्ही पालखीच घेऊन चाललो सगळी जण.
गाडी आली.
ते बी सगळ्या पुरं. तो स्पीकरवाला बी राहिला माग, त्याला बी ठेवला माग.
साहिल पण राहिला पत्त्याला माझा.
तो तर स्टार्टिंगला त्याने ग्रीसिंग केली ती म्हणून नुसता रॉकेट लावलं, रॉकेट. पण आता तो राहिला.
सगळ्यांनी हार मारली पण टिचुकल्याने काय हार मानली नाही. भाई स्टॉप आलेला आहे ना, पोरे जाम पालखी बोलवली.
ए बाई तुझा नवरा बायकोला ग, बाई तुझा नवरा बायकोला. ए काली काली कोंबडी अरबीला गो, काली काली कोंबडी अरबीला. मुंबई वाले के लागून लागे माझी उरकून टाकली शादी. मुंबई वाले के लागून लागे माझी उरकून टाकली शादी. ए डोकं ए डोकं ए डोकं फिरला डोकं फिरलंय या. ए डोकं फिरलंय या, बाईचं डोकं फिरलंय या. डोकं फिरलंय या, बाईचं डोकं फिरलंय या. ए ए बाई इकडे ये रात्री ये रात्री ये रात्री ज्या खोऱ्याडामध्ये चंद्रा
या टिचुकले
ए पिलिया माझी हरणीला कार भरणीला.
आता नाचाले, आता नाचायला आले.
सो गाईज, या साईडला मस्त आता आरती झालेली आहे आणि या साईडला बघा स्वयंपाकाचं काम चालू आहे. इकडे स्वयंपाक आहेत. काय बनवायला घेतलं ना ना काय खाता तुम्ही?
हा डाल आहे डाल. आम्ही वाटाण्याची भाजी.
वाटाण्याची भाजी करते तो.
<laughs> काय बनवायला घेतलं ना?
मामा
भजी, भजी, वाटाणा,
आजचा काय काय मेनू
वाट
बटाटा, वरण भात आणि उलपाताची भाजी, कांदा उलपाताची भाजी बनवणार आहे आज.
बघू शकता.
अजून भाजी व्हायची आहे ती.
भाजी व्हायची. आणि इकडे बघा सर्व सेवेकरी आहेत या साईडला.
चॅनलचं नाव काय?
TANMAY MHATRE अकरा अकरा इकडे आहेत सेवेकरी सर्व. चला साईराम.
जय राम.
यो आहे ना, यो सगळ्या मोठा सेवेकरी आमचा. तर काय घेऊन चालले आता? काय पळवलं तुम्ही?
आयडीचा लेस आपल्याला आता आयडिया वाटायची आहेत ना थोड्या टाइमात.
हा का, ठीक आहे ठीक आहे, चला.
ए रोशनदा, ए रोशनदा, तुला फोटो आला का?
सीन सांग ना पालखीचा.
ए रोशन, एका गोष्ट सांग ना गोष्ट.
मी का
काय चालू आहे एका चादरीन? काय चालू आहे? चालू एका चादरीन तिघा तिघा जण. ये उठला बा, याला काही माहित नाही. कशी चुमरी पडली बा जेवायला.
साले सर्व बघा ना कसे कसे टपून बसलेत जेवणासाठी.
ते बिचारे वाढणार.
वाढणारही पण वाढायला घेतला नाही यांच्या भीतीमध्ये संपवतील हे.
आवरी चुमरी पडले, आवरी चुमरी पडले, पण चुमरी पहिले मीच घुसल्या. आता घेतलं जेवण.
या आम्हाला पण दाखव ना.
तो बारीक पोर आहे, त्याचा काय आहे? हा इकडे बघा गौरी मोठी लाईन आहे.
आम्ही पण आहेत.
साईराम साईराम.
सर्कस मध्ये कशी लाईन लागते तशी लाईन लागते. काय रे, कशाचं घेतलं तुम्ही?
मान ना तू तिथं. इकडं बघा मस्त सोने, ही कुठली भाजी आहे का माहित नाही, पापड, भजी, भाकरी, दाल भात, लिंबू. भाई सगळे झोपले तर याच्या करामती बघा. असर पडला असर. ट्रकच्या मागे झोपलेत ना इकडे, तर त्यांच्या नाकात शिंकणी टाकायला चालला गेला आणि याच्यामध्ये टाकलं पण जास्त असर नाही झाला, नॉर्मल झाला. आता इथून आपल्याला इथून दिसेल आपल्याला, तुम्हाला दाखवतो थांबा. लय मस्त आहे त्याच्या अंगात.
मतलब.